भाजप आमदार नितेश राणे यांनी संजय राऊतांवर टीका केली मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांच्या नावाला संजय निते... राऊतांनी विरोध केल्याचं नितेश राणे यांनी म्हटलंय संजय राऊत यांनी मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे ब्लॅकमेल केल्याचाही दावा नितेश राणे यांनी आज भांडूप मध्ये बसून संजय राजाराम राऊतला मुंगेरी लाल के हसीन स्वप्न पडत होते पण संजय राजाराम राऊतनी आपल्या दोन्ही मुलींच्या डोक्यावर हात ठेवून एक सत्य बाहेर सांगावं की उद्धव ठाकरेच्या नावाला सर्वात मोठा विरोध हा संजय राजाराम राऊतलाचाच होता ज्याला कुठला अनुभव नाही ज्याला पक्ष चालवता येत नाही त्याला तुम्ही मुख्यमंत्री कसं करता हे तुम्ही शरद पवार साहेबांना विचारलं नव्हतं का ह्यांनी स्वतःनी मातोश्रीमध्ये मा जाऊन उद्धव ठाकरेंना ब्लॅकमेल करायला सुरू केलेलं की के तुम्ही मला मुख्यमंत्री बनवलं नाही तर मी मातोश्रीतल्या आतल्या बातम्या बाहेर सांगेन तुम्ही बाळासाहेबांची प्रॉपर्टी कशी हडप केली ह्याचे कागदपत्र बाहेर देईन असं ब्लॅकमेलिंग आणि धमकी संजय राजाराम राऊतनी उद्धव ठाकरेला दिला नव्हत्या का थेट पवार साहेबांना पण जाऊन सांगितलं होतं की तुम्ही माझंच नाव मुख्यमंत्री म्हणून चालवा असा आग्रह धरला नव्हता का सामनाच्या कार्यालयामध्ये कार्यालयातून किती आमदारांना फोन गेले होते की संजय राजाराम राऊतचं नाव तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी सुचवा कुठले ब्लॅकमेलिंग आणि धमक्याचे धंदे सुरू केलेले म्हणून उगाच सुख्या धमक्या आणि सुखे गौप्यस्फोट करण्यापेक्षा उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री बनवाय बनवून देऊ नका किंवा माझं स्वतःचं नाव मुख्यमंत्री म्हणून चालवा असा हा कार्यक्रम तू चालू केला होतास का याबद्दल थोडं संजय राजाराम राऊतनी हाही गौप्यस्फोट करावा आणि मग शिंदे साहेबांच्या नावाने कसा विरोध होता भारतीय जनता पक्षाने कसा शिंदे साहेबांच्या नावाचा विरोध केला होता याबद्दलचे के खोट्या बातम्या नंतर पसरव